नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, ज्यावेळी औरंग्यानं गोविंदाला पकडलं त्यावेळी त्याचा औरंग्याच्या मनात भयंकर राग होता. त्याला वाटत होतं की यापुढं संभाजीला मानणारे पैदाच होऊ नयेत, म्हणून औरंग्या भयंकर चिडूनच बोलला गोविंदावर. कारण त्याला वाटत होतं की जो मराठ्यांचा राजा होता त्या मराठ्यांच्या राजावर कोणीही अंत्यसंस्कार करू नये, तर ते मांस गिधडांनी खावं. पण तसं काही घडलं नव्हतं. आज गोविंदानं असं काही कृत्य केलं होतं की ज्यामुळं औरंग्याची मान खाली गेली होती. कालचा औरंग्याचा हुकूम धुळीस मिळाला होता. ती दवंडीही धुळीस मिळाली होती. त्यातच एवढं मोठं साम्राज्य आणि एवढी अफाट सैन्यसेना सर्व त्याला हास्यास्पद वाटत होतं. तो दुखावला गेला होता. ज्याप्रमाणे औरंग्यानं गोविंदाला कैद केलं त्याचप्रमाणे औरंग्याने जनाबाई आणि राधाईसह अनेक लोकांना कैद केलं होतं. डाल दो इसे काले घने अंधेरे में, इन्हें ऐसे तड़पना कि खुद अपने मृत्यु को याद करे, मगर मेरे आदेश के बिना इसे पानी तक नहीं देना. यह बात याद रहे, जो गुस्ताख इसे पानी देगा उसे भयानक मौत मिलेगी, याद रहे. गोविंदा विचार करीत होता संभाजी महाराजांचा. संभाजी महाराज या कालकोठडीत कसे राहिले असतील? आपल्यालाच एवढा त्रास होत आहे, कदाचित असाच त्रास माझ्या अन्नदात्यालाही झेलावा लागला असेल. हा औरंगा म्हणजे जल्लाद माणूस की ज्याने माझ्या राजाचा कत्ल करावा, तसा औरंग्याही विचार करीत होता. या मराठ्यांना हरवण्याची स्वप्न पाहत होता. आज एक दिवस उजळला. बादशहाला वाटलं की आपण गोविंदाची भेट घ्यावी, त्याला विचारावं की या कटात आणखी कोण कोण सहभागी होते. कदाचित हे कार्य एकट्या गोविंदाचं होऊ शकत नाही, यात आणखी काही लोक सहभागी असू शकतात. या कृत्यात अख्ख्या गावच सहभागी होता. कोणी कपडे शिवले होते तर कोणी लाकडं आणली होती, कोणी गोवऱ्या आणल्या होत्या तर कोणी धसकट. त्यातच या अंत्यसंस्कारात अडचण जाऊ नये म्हणून दामाजीनं चांगली तरणीताट पोरं गोफणगुंडा घेऊन गावाच्या बाहेर उभे केले होते. प्रत्येक मुलाला आदेश दिला होता की जस जर असे कोणी औरंग्याने औरंग्याचे सैनिक दिसलेच तर त्यांच्यावर त्या गोफणीनं असा वार करायचा की ती माणसं जागीच मरून पडतील, आपल्या अग्निसंस्कारात व्यत्यय येणार नाही. ती तरणीताट मुलं अंत्यसंस्काराच्या जागेच्या आजूबाजूलाच गावाच्या दूर अंतरावर उभी होती. त्यातच अगदी पहाटेपर्यंत अंत्यसंस्कारांचा कार्यक्रम आटोपला, परंतु प्रेत लवकर जळलं नव्हतं. काही शरीराचा भाग अजूनही शिल्लक होता.
आता काय करावे असा प्रश्न दामाजीला पडला. त्यातच दामाजीनं गोरखनाथाला विचारलं की जर हे पेटतं शव विझवून याला जमिनीत पुरलं तर काही अंत्यसंस्कारात बाधा तर उत्पन्न होणार नाही. कारण जर तांबडं फुटलंच आणि मुघल सैनिकांना याची चाहूल लागलीच तर आपली काही खैर नाही. शेवटी नाथांना का सांगितलं की असं काहीही होणार नाही, तुम्ही निश्चिंत असा. शेवटी एक ताबडतोब खड्डा खणण्यात आला व त्यात संभाजी राजांचा अर्धवट जळालेला मृतदेह पुरण्यात आला. नाथांनी सांगितलं की असं काहीच होणार नाही. त्याचं कारण म्हणजे आपण हे शरीर बेवारस सोडत नाही आहोत, तर त्यांचे यथोचित संस्कार केले आहेत. पुन्हा औरंग्या त्या अंधाऱ्या को कालकोठडीकडे आला. तसं त्यानं गोविंदाला न्याहाळलं. तसा तो विचार करू लागला की ज्यावेळी संभाज संभाला जाळलं असेल ते काम काही एकट्याचं नाही, ते काम इतरही गावातील माणसांचं असावं. तसा तो त्याला म्हणाला, हे गोविंद्या, तुझ्या या कटात कोण कोण सहभागी आहेत? गोविंदा काहीच बोलला नाही. तसा औरंग्या पुन्हा म्हणाला, हे पहा, तू जर या यथोचित पुरेपूर माहिती दिली देशील तर मी तुझे सर्व गुन्हे माफ करील आणि तुला सोडूनही देईल कदाचित. गोविंदानं त्या त्याच अंधाऱ्या खोलीतून त्या औरंग्याकडं एक कटाक्ष टाकला. तसा तो गप्प झाला. त्यानं चूप राहणं योग्य समजलं. तसा औरंग्या ओरडत म्हणाला, बता प्यार से हरामजादे, नहीं तो तेरी खयाल उधाड देंगे. गोविंदानं त्या त्याच्या कोणत्याच प्रश्नाला दुजोरा दिला नाही. तोच त्याला बरेच वैषम्य वाटलं. त्यातच त्यानं आपल्या शिपायाला आदेश दिला की या गोविंदाला चाबकाचे फटके मारा. गोविंदाच्या त्या कालकोठडीचं कुलूप उघडण्यात आलं. त्याच्या हातात व पायात बेड्या टाकण्यात आल्या. त्याला बाहेर काढण्यात आलं. त्याचबरोबर त्याला त्याच्या तटबंदी एका खांबाला बांधण्यात आलं. त्यातच त्याच्यावर एकामागून एक चाबकाचे फटके मारण्यात येऊ लागले. जे चाबकाचे फटके आजपर्यंत त्याने स्वतः संभाजीराजानं च्या आदेशानं इतरांना मारले होते. आज गोविंदाला ते सर्व आठवत होतं. तो चाबकाचा एक एक फटका जीव घेणा वाटत होता, अगदी असह्य होता. त्यातच गोविंदाच्या शरीराची तो चाबकाचा फटका पडताच अंगारे होत होती. तो तो निधड्या छातीवर वीर आज संभाजी राजांसाठी नव्हे तर आपल्या धन्याच्या लेकरासाठी सर्व काही झेलत होता. तसा औरंग्या म्हणाला, बोल साले, जल्दी बोल, कोण कोण था वहां पर? आपल्या संभाजी राजालाही असेच मारले असेल या औरंग्यानं. गोविंदा विचार करू लागला. थोड्याच वेळात तो लुहूलुहान झाला होता. त्याच्या शरीरातून रक्त निघत होतं. तसा औरंग्याजवळ आला. त्याच्या दोन्ही गालावर जोरात चापट मारू लागला. तसे त्यानं दोन्ही गाल आपल्या हाताच्या चिमटीत पकडून तो म्हणाला, गोविंदा, तुझे बताना ही होगा. तुझ्या या कटात कोण कोण सहभागी होतं? गोविंदा काहीच बोलला नाही. ते पाहून औरंग्या आणखी वैतागला. याचं करू तरी काय असं त्याला वाटायला लागलं. तसा तो विचार करू लागला. तसे त्याला एक नामी युक्ती सुचली. औरंग्यानं आदेश दिला की त्या गोविंदाला घेऊन जावं व पुन्हा कालकोठडीत टाकावं. त्याला आज अन्न देऊ नये, पाणीही नको. दुसरा दिवस उजळला. काल त्याला अन्न आणि पाणीही दिलं गेलं नाही. तसा तो त्या अन्न पाण्या वाचून तडपडत होता. तसा आज औरंग्या पुन्हा त्या कालकोठडीजवळ आला आणि म्हणाला, सांगतोस गोविंदा, कोण होता तुला मदत करायला? गोविंदानं त्याच्याकडे एक कटाक्ष टाकला. तसा तो हसला व म्हणाला, औरंग्या, तू मलेच मारूच शकत नाही. माहीतच आहे, मी जर मेलो तर तू बी मरशील तडपडून तडपून. हा राज जो आहे ना तो राजच राहीन. जर हा राज तुला मालूम जर झाला नाही तू तुले झोप बी येणार नाही रातीची. तसा गोविंदा परत हसला व तिथून निघून गेला. काही केलं तरी गोविंदा मात्र तोंड उघडत नाही हे पाहून औरंग्या आता रागानं लालबुंद होत होता. त्याला असे वाटत होते की अग्निसंस्कार करीत असताना जितके जण सामील आहे ते सारे जण त्याच्यासमोर असावे आणि त्या साऱ्यांना शिक्षा करावी, कारण ज्यांनी आपली आज्ञा मोडली आहे त्यांना शिक्षा ही झालीच पाहिजे. थोडा वेळ विचार करताच त्याला वाटलं की कदाचित गोविंदा त्याला आपला राज सांगेल, काही दिवसांना सांगेल, पण त्याचा जर अन्न पाण्याविना जीव जर गेला तर हा राजच राहील कायमचा दफन होऊन. त्यामुळं त्याला जिवंत राहणं भाग आहे. शेवटी उपाय नसल्यानं बादशहानं गोविंदाला काही दिवस की असेना जिवंत ठेवण्यासाठी शिपायाला बोलवून त्या कालकोठडीत अन्न आणि पाणी पाठवण्याची व्यवस्था केली. सकाळ झाली होती. त्यातच पक्षी अन्न मिळवण्यासाठी दूर जंगलात रवाना झाले होते. तांबडं फुटलं होतं. त्याचबरोबर सूर्यही निघाला होता. अशातच औरंग्याचा एक दूत गावात येऊन धडकला आणि म्हणाला, एक सरकारी आदेश हाय. बादशाह औरंगाबादचं म्हणणं आहे की या संभाजीच्या अंत्यसंस्कारात कोण कोण हजर होतं त्यांनी स्वतःहून बादशाहकडे यावं, त्यांची माफी मागावी. बादशाह त्यांना खुल्या मनानं माफ करेल. बादशाह औरंगजेब त्या बादशाहबाबत सर्व गावालाच नाही तर पंचक्रोशीत माहीत होतं की त्याचा स्वभाव कसा आहे. तसं पाहता बादशाहचा तो आदेश जरी असला तरी आज सर्व गाव एक होतं. कोणी कोणाची नावं उजागर केली नव्हती वा कोणीही बादशाहचा हेर नव्हता. सर्वांनी एकत्र येऊन संभाजी राजांच्या अंत्यसंस्काराला मदत केली होती. त्यातच आता ते शिपाई येत होते.
दोन गोष्टी बोलत आणि निघून जात, पण कोणीही त्यांना कोणत्याही प्रकारची माहिती देत नव्हते वा त्या कटाबाबत कोणीही सांगत नव्हतं. सर्व गावाचा गोविंदा एक नेता ठरला होता की ज्यानं गुन्हा आपल्या अंगावर घेतला होता, ज्यानं आपल्या जीवाची पर्वा केली नव्हती. त्यातच माझा परिवार उपाशी मरेल याची चिंताही केली नव्हती. फक्त एक विनंती दामाजी पाटलांजवळ केली होती की माझ्या मृत्यूपश्चात माझी पत्नी व माझ्या लेकराबाळाला सांभाळावं. आज संपूर्ण गावानंही त्या परिवाराला अंतर दिलं नाही. रोजचं येणारे ते शिपाई, त्या शिपायांच्या येण्याने गाव त्रासून गेलं होतं. त्यातच काही जण गावही सोडून गेले होते. त्यांना वाटत होतं की यदा कदाचित बादशाला माहीत झाल्यास बादशाह आपल्याला सोडणार नाही. गोविंद जिवंत होता. त्याला क्षणोक्षण आठवत होतं ते औरंग्याची माणसं त्या अंधाऱ्या कालकोठडीत येत, कधी तंबी देऊन जात तर कधी जोरजोराने हसत असत. कधी ती माणसे अंगावर तलवारीच्या जखमा करीत तर कधी तलवारीनं मुंडकं छाटण्याची धमकी देत. एक एक दिवस गोविंदासाठी कठीण जात होता. त्याला काय करावं आणि काय नाही असं होऊन जात होतं, पण उपाय नव्हता. गोविंद असा व्यक्ती होता की ज्यानं संभाजीराजांच्या प्रेताला स्वतः अग्नी दिली तर दिली होती. त्या गोष्टीला आपलं भाग्य समजलं होतं. एरवी कोण्या महाराजाला अग्नी देण्यासारखं पुण्याईचं काम एका अस्पृश्याला मिळणं म्हणजे नशीब फळफळण्यासारखं गोविंदाला वाटलं. कारण आतापर्यंत ह्या गोविंदाला त्याच गावातील इतर समाजानं व्यवहार करताना तो व्यवहार दुरूनच केला होता. त्यांना पाणीही दुरूनच पाजलं होतं. जरी त्यानं संभाजी राजांच्या सैन्यात एका किल्लेदाराची भूमिका पार पाडली. त्यानं जनाबाई आणि गावातील इतर माणसांना सोबत घेऊन औरंग्याच्या धाकाची पर्वा न करता संभाजी राजांचे तुकडे गोळा केले होते. तसेच त्याला शिवून त्याचा दाहसंस्कारही उरकला होता. एवढंच नाही तर त्यानंच दुसऱ्या दिवशी महाराणी येसुबाईंना गडावर जाऊन त्याबद्दल सर्व काही रीतसरपणे सांगितलं. त्यामुळे की काय कोण्यातरी आपल्याच हेराकडून ही माहिती औरंगजेबाला माहीत होतात. त्यानं गोविंदाला अटक केली होती. आज गोविंदा कालकोठडीत अखेरच्या घटका मोजत होता. निर्भीड नबोलक्या मनानं त्याला कोणत्याही कशाचाही पश्चाताप नव्हता. उलट त्याच्याच पराक्रमानं आणि मौन वागण्यानं औरंग्या दिवसेंदिवस परेशान होत होता. पण नंतर मात्र पुन्हा पुन्हा फितुरीमुळे संभाजी राजांच्या अग्निसंस्कारात उपस्थित असलेले सर्वजण पकडले गेले आणि त्यांना औरंग्याने ठार मारले. शेवटी फितुरीमुळेच सर्व काही हळूहळू नष्ट होत गेले. जर का आपल्या माणसांमध्ये कोणी फितुरी केली नसती तर आज आपल्या महाराष्ट्राचं काय तर आपला भारतही कुठल्या कुठेच असता.